नमस्कार, तुम्ही पाहताय जनचळवळ न्यूज विटा. आजच जनचळवळ न्यूज विटा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि
खानापूर विधानसभा मतदारसंघात होणार दोन दिवसात राजकीय धमाका. राजेंद्र अण्णांची विधानसभा निवडणुकीतील भूमिका जाहीर होण्याची शक्यता. आटपाडीच्या देशमुखांच्या भूमिकेने खानापूर मतदारसंघात बदलणार राजकीय समीकरण. खानापूर विधानसभा मतदारसंघात राजकीय पटलावर कायमच किंगमेकर भूमिकेत असणारे आटपाडीचे माजी आमदार राजेंद्र देशमुख यांनी आगामी विधानसभा निवडणुकीत उतरण्याचा केला आहे. कोणत्याही परिस्थितीत पुन्हा एकदा विधानसभेसाठी ठोकून महाविकास आघाडीने उमेदवारी न दिल्यास अपक्ष म्हणून निवडणुकी लढवणारच आहे. यंदाच्या निवडणुकीत उतरण्याचा निर्णय देशमुख यांनी घेतला आहे. यामुळे या देशमुखांच्या निर्णयाने खानापूर मतदारसंघात मतदारसंघाच्या राजकीय पटलावर मोठी खळबळ उडाली आहे. दरम्यान येत्या दोन दिवसात माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख हे विधानसभा निवडणुकीतील आपली भूमिका जाहीर करण्याची शक्यता खात्रीपूर्वक दिली असून ते नेमकी कोणती राजकीय भूमिका घेतात याची उत्सुकता राजकीय पटलावर निर्माण झाली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील भाजपचे अनेक दिग्गज नेते शरदचंद्रजी पवार यांच्या राष्ट्रवादीच्या गळाला लागल लागत असलेल्या गेल्या अनेक दिवसापासून माजी आमदार राजेंद्र देशमुख हे देखील तुतारी हातात घेऊन अशी चर्चा राजकीय पटलांवर रंगली आहे. खानापूर विधानसभा मतदारसंघ महायुतीत शिवसेना शिंदे गटाच्या वाटेला आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजेंद्र अण्णा देशमुख हे महाविकास आघाडीच्या वतीने खानापूर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवण्याचे इच्छुक आहेत. देशमुख यांचे राष्ट्रवादी व काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांचे बोलणे सुरू आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवारांना दिल्यास अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार आहेत. कोणत्याही परिस्थितीत विधानसभा निवडणूक थांबणार नाही अशी ठाम भूमिका घेतली आहे. त्यामुळे देशमुख यांची महायुतीची पर्याय भाजपचे काळीमूळ पक्षी मानली जात आहे.
आपल्या आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, एम एस सी बीची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.